पनवेल, नवी मुंबई आणि रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल तालुक्यातील गुरे चोरी करणाऱ्या सराईत टोळीला पनवेल तालुका पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात पनवेल, उरणसह इतर विभागातील गुन्हे उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आले आहे. केवाळे येथील अभिदास गायकर यांच्या घरासमोर बांधून ठेवलेले दोन बैल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले होते. पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी यातील आरोपींना अटक केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी अनिरुद्ध गिजे, पोलीस उपनिरीक्षक हर्षल राजपूत आणि गुन्हे प्रकटीकरण पथकाने तपास सुरू केला. तांत्रिक तपासावरून आणि उपलब्ध सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे यातील आरोपी सलमान उर्फ राजा करीम शेख वय पंचवीस राहणार तळोजा आणि तारिक यासीन कुरेशी वय तेवीस राहणार कौसा मुंब्रा यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे केलेल्या तपासामध्ये तसेच तांत्रिक तपासामध्ये इतर आरोपी हे नांदेड जिल्हा येथे असल्याची माहिती प्राप्त झाली. पोलिसांनी नांदेड येथे जाऊन आरोपी फरहान हनीफ बुबेरे वय पंचवीस राहणार तळोजा आणि उवेश उर्फ ओवेश शकील कुरेशी वय एकोणीस निजामपुरा भिवंडी यांना ताब्यात घेतले. या टोळीने यापूर्वी पनवेल आणि उरण परिसरात अशा प्रकारचे गंभीर गुन्हे केल्याची कबुली दिली. यामध्ये प्रामुख्याने तळोजा पोलीस ठाणे, उरण पोलीस ठाणे, रोहा पोलीस ठाणे, विष्णुनगर पोलीस ठाणे, डोंबिवली, पोयनाड पोलीस ठाणे, बाजारपेठ पोलीस ठाणे कल्याण, खालापूर पोलीस ठाणे, पेण पोलीस ठाणे, नागोठणे, डायघर पोलीस ठाणे आदी ठिकाणी त्यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल आहेत. पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन प्रशांत मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त पनवेल अशोक राजपूत यांनी वेळोवेळी केलेले मार्गदर्शन आणि दिलेल्या सूचनांमुळे अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे करणाऱ्या टोळीचा बिमोड करण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे, पोलीस निरीक्षक गुन्हे आनंद कांबळे, गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिरुद्ध गिजे, पोलीस उपनिरीक्षक हर्षल राजपूत, पोलीस हवालदार विकास साळवी, सोमनाथ रणदिवे, विजय देवरे, महेश धुमाळ, सुनील कुदळे, सतीश तांडेल, शिवाजी बाबर, वैभव शिंदे, राजकुमार सोनकांबळे, आकाश भगत, विद्या गायकवाड, भीमराव खताळ यांनी ही कामगिरी पार पाडली आहे.